टेंभूचं पाणी आता 2 ते 3 महिने झाले एकदम उत्तम सुविधा चालू आहे. माढ्याचा जे खासदार आहे आम्ही त्यांना अजून ओळखत नाही.
तुम्ही ओळखत नाही अजून. तुम्ही कोणासोबत असणार?
आम्ही ज्या त्यावेळेस ठरवणार.
केलं नाही, कांद्याच्या लोकांना दर नाही, अमक्याला टमाट्याला दर नाही.
काँग्रेसच्या काळामध्ये भारताला जगामध्ये काही किंमत नव्हती.
माढ्यात काय BJP नाही येऊ शकत.
काय निंबाळकर येणार 100%.
बर.
अहो तिकीट पक्षात नसताना आमदार तिकीट आणली निंबाळकरला.
चांगलं केलं ना मोदींनी. मग मोदी ग्रेट आहे का मोदी काय? मोदीच्या विरोधात बोलतात ही काँग्रेसवाले.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण भोजलिंग डोंगर, भोजलिंग देवस्थान या ठिकाणी आहोत. जांभवणीत हे देवस्थान आहे आणि त्या आज पौर्णिमेच्या निमित्तानं या ठिकाणी भरपूर असे भाविक या ठिकाणी येत असतात. आणि आज आपण लोकसभेच्या ज्या निवडणुका जाहीर झाल्या त्या किंवा तारखा जाहीर झाल्या त्या त्या संदर्भात लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. आणि त्यासाठी आपल्यासोबत काही इथले माढ्यातले काही लोक आहेत किंवा जांभवणीतले काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण थोडक्यात त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर नमस्कार सर.
नमस्कार.
काय नाव काय तुमचं?
रामचंद्र अंबाजी काळे.
बरं, कुठलं आहे तुम्ही, गाव कुठलं?
जांभवणी.
आपलं खासदार कोण आहेत माहीत आहे का?
खासदार निंबाळकर.
बरं, कसं आहे काम त्यांचं?
त्यांचं काय कामच नाही, ते गावातच कधी आले नाहीत आतापर्यंत. महादेव जानकरला जर उमेदवारी भेटले तर 100% निवडून येतील.
बरं, म्हणजे निंबाळकरांचं काय काम नाही?
निंबाळकराचं काय काम नाही.
नाही, तारखा जाहीर झाले
का जाहीर झालेले आहेत. तर भाजपने उमेदवारी जाहीर केलेली आहे. आपले पहिले खासदार रणजित भैया निंबाळकर, रणजितदादा निंबाळकर. तर आमचं असं मत आहे की रणजितदादा आमच्या इकडं तर काही काम केलेलं नाही. आमच्याकडे म्हणण्यापेक्षा तर जांभळी तर कधी आलंच नाही. ते मला वाटतं उभा राहिलं पण तो होतं त्यावेळेस पण आलंच नव्हतं. गेल्या वेळेस बी आम्ही अशीच मतं दिली होती आणि ह्या 5 वर्षात पण आलंच नाही ते आणि त्यांचं एकही काम नाही.
तर काय काय वाटतं तुम्हाला, कोणासोबत जाईल जनता किंवा तुमचं मत काय आहे?
आमचं मत आता असं आहे की माढ्यात म्हणजे जे तरुण असावा आणि चांगलं काम करणार असावा, यांच्या संग जनता जाईल.
कोण असेल वाटतं महाविकास आघाडीचा कोण असेल उमेदवार, काय वाटतं?
महाविकास आघाडीत आता माझ्या आता जाहीर झालेलं आहे तिकीट.
थोडक्यात जाहीर झाले, कोण असेल?
आमच्या मते जरा धैर्यशील मोहिते पाटील असेल तर चांगलं असेल.
नाही, त्यांची जरा शक्यता कमीच आहे, पण जानकर, महादेव जानकर सुद्धा रासपाचे आहेत ते.
ते इकडं म्हणजे हां, रासपाच्या त्यात ते शरद चंद्रजी पवार साहेबांनी त्यांना पाठिंबा द्यायचं केलेलं आहे. त्यांच्याकडे कोटा आलेला आहे, त्यांच्या त्या कोट्यातनं त्यांना द्यायचं असं त्यांनी तयारी केलेली आहे, पण अजून काही निश्चित नाही.
हां, निश्चित.
त्यात ते आबादादा पण तयारी करत आहेत.
हो.
तर त्यात माझ्या अंदाजानं जरी समजा जानकर साहेबांना जर त्यांनी पाठिंबा दिला आणि इथनं जर ते जानकर साहेबाच्या त्यांच्या कोट्यानं जानकर साहेबांना त्यांनी पाठिंबा देऊन आपलं हे केलं तर जानकर साहेब आणि निंबाळकर यांच्यात जरा फाईट होईल, फाईट होईल.
निश्चित म्हणजे सांगू शकत नाही, पण फाईट 100% होईल.
बर.
कोण नक्की निवडून येईल हे सांगता येणार नाही. पण
तुम्ही कोणासोबत असणार?
आम्ही ज्या त्यावेळेस ठरवणार, म्हणजे ज्या त्यावेळेस ठरवणार.
बर.
आता आम्ही कसं आहे, आता तुम्हाला खरं सांगतो, आम्ही अनिल देसाईची माणसं आहे. ज्यावेळेस आम्हाला अनिल देसाई सांगतील त्याचं आम्ही काम करणार 100%. भाऊ सांगेल त्याचं काम 100% करणार. मग ते भाऊनी कोणाचं बी सांगू द्या, अनिल देसाईने त्याचं काम आम्ही 100% करणार. त्यांचा कट्टर कार्यकर्ता आहे मी.
सर, गाव कुठलं आपलं?
आपलं गाव जुजारपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर इथलं आहे.
बर. आता काय तिकडे माढ्यात काय सध्या चालू आहे?
माढ्यात रणजित सिंग निंबाळकरचं एकदम काम चांगलं आहे, अतिशय उत्तम. आमचं गाव दुष्काळ होतं, टेंभूचं पाणी आता 2 ते 3 महिने झाले एकदम उत्तम सुविधा चालू आहे.
बर.
मला तर वाटते आता येणाऱ्या काळात भाजपचा उमेदवार येईल निवडून.
आता इतर लोक म्हणते ते काय त्यांचं काम नाही माढ्यात काय?
आता आमचं गाव तर सांगलीच्या टोकाला आहे, म्हणजे बॉर्डरवर आहे. तिथं तर घरोघरी येऊन त्यांनी म्हणजे हे केलेलं आहे. आमचं आणि काम चांगलं आहे. आमच्या गावात सगळं प्रतिसाद जास्त आहे आणि रणजित सिंग काय साहेबांचं काम एक नंबर आहे. आता टेंभू उंचीत जे गावं राहिले होते त्यांना सुद्धा पाणी दिलेलं आहे. तर येणाऱ्या काळात कोळ्या गटातून जास्तीत जास्त लीडनं जाईल असा आम्हाला अंदाज आहे.
बरं, सांगोल्यात बापूंचं काम कसं आहे?
बापूंचं बी एकदम चांगलं आहे, सगळं चांगलं आहे आता तरी.
तर या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी अजून तरुण वर्ग सुद्धा आहे, त्यांच्याही प्रतिक्रिया किंवा त्यांच्या मनातला खासदार कोण आहे हे जाणून घेणार आहोत. तर भैया नमस्कार, नाव सांग सगळ्यात पहिलं.
माझं नाव नाथा नाना गवंड, राहणार सोमेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बरं, आता हां, तर माढ्यात काय वाटतंय, कोण येईल काय?
माढ्यामध्ये सध्या तर निंबाळकर साहेब येतील असं वाटतंय. पण
काम वगैरे कसे आहेत त्यांचे?
कामं वगैरे तर आमच्या गावामध्ये अजूनपर्यंत म्हणजे जसं निंबाळकर साहेब मागल्या पंचवर्षीला निवडून आलं तसं आमचं गाव निंबाळकर साहेबांना कोणत्या कोपऱ्यात आहे हे सुद्धा माहीत नसेल असं मला वाटतंय. कारण की आम्हाला सुद्धा निंबाळकर साहेब कोण आहेत, आता जसं आमचं म्हणजे शेकापमधनं बाबासाहेब देशमुख, अनिकेत देशमुख, जे कोण खासदार असो आमदार असो त्यांना आम्ही सगळ्यांना ओळखतोय. तसं ते जे आम्ही सांगली जिल्ह्याचे जे खासदार आहेत ते आमच्या गावामध्ये येतात, आम्ही त्यांना ओळखतोय. पण आमच्या सोलापूर म्हणजे आमच्या माढ्याचा जे खासदार आहेत आम्ही त्यांना अजून ओळखत नाही ना, अजून आम्ही त्यांना म्हणजे समोरासमोर आमची भेट झाली नाही.
ओळखत नाही अजून.
म्हणजे
जसं आहे म्हणजे आतापर्यंत जे चालत आले ते आम्ही आतापर्यंत एक गणपतरावजी देशमुख आणि बाबासाहेब देशमुख आणि शहाजी बापू ह्या 3-4 आमदारांनाच आम्ही ओळखतोय आतापर्यंत, म्हणजे आमच्या गावातर्फे. आतापर्यंत आमच्या तरुण वर्गाला जिमची सोय नाही, बऱ्याच काहीतरी सोया नाहीत म्हणजे गौडवाडी गावात, सांगोला तालुक्यामध्ये.
खासदारकीला असं आम्हाला वाटतंय की खासदारकीला आम्हाला असं वाटतंय की म्हणजे निंबाळकर साहेबांचं आम्ही ऐकून आहे की काम चांगलं आहे, पण
तुमच्या गावात काय काम आहे? काम केलंय तुमच्या भागात?
आमच्या गावात टेंभूचं पाणी वगैरे ते बुद्याळ तलाव आहे त्याला आलेलं आहे निंबाळकर साहेबांच्या फंड.
ती कामं ज्या वेळेस गणपतराव देशमुख होते त्यावेळेस झालेली आहे का आता पाणी?
ते गणपतराव देशमुख होते त्यावेळेसची पेंडिंग कामं ते आता झालेत.
आणि आम्ही म्हणजे आतापर्यंत गणपतराव देशमुखच्या मागच होतो आणि आता इथून पुढेही जे कोण गणपतराव देशमुखचं वारसदारमध्ये कोण असेल, बाबासाहेब देशमुख असो, अनिकेत देशमुख असो, आम्ही
ते दोन्ही पण देशमुख दोन्हीकडे आहेत, ते कसं मग तिथं?
नाही, दोन्ही पण नाही. ती शेवटी कसं आहे, भाऊभाऊ आहेत, ती शेवटी एकत्र येणारच, ह्याची आम्हाला ठामपणे गॅरंटी आहे की ती शेवटी आता जरी ती वेगळी असली तरी ती 100% एकत्र येणार.
तुमचा पाठिंबा कोणाला असेल?
आमचा पाठिंबा आता सध्या तर बाबासाहेब देशमुख यांना आहे.
नाही, माढ्यात कोणाला पाठिंबा?
माढ्यात आता सध्या आता चालू आहे आमचं, म्हणजे आम्ही मागल्या बारीनंतर भाजपला पाठिंबा दिलता, कारण की ह्या बारीनं आमची तशी काही इच्छा नाही भाजपला पाठिंबा द्यायची, कारण की भाजप ज्यावेळेस काँग्रेस सरकार होतं त्यावेळेस 78 रुपयाला पेट्रोल होतं. भाजप जेव्हापासून भाजपची सत्ता आल्या ती एक हुकुमशाही आहे. भाजपची सत्ता म्हणजे एक हुकुमशाही आहे. आणि भाजपची सत्ता आल्यापासून 78वरनं 108 रुपये पेट्रोल म्हणजे 30 रुपयाची त्यांनी वाढ केली फक्त 7 ते 8 वर्षामध्ये. त्यामुळं आणि शेतकऱ्यांच्या बी कोणत्या पिकाला वगैरे भाव नाही, त्यामुळं आम्हाला तर म्हणजे माझ्या माहितीनुसार आणि माझ्या अनुभवानुसार मला असं वाटतं की काँग्रेस सरकार म्हणजे बऱ्यापैकी चांगलं होतं.
मग आता आपल्या माढ्यातनं महाविकास आघाडीचा कोण उमेदवार आवडेल, म्हणजे तुम्हाला कोण पाहिजे उमेदवार महाविकास आघाडीचा?
महाविकास आघाडीसाठी आम्हाला अनिकेत देशमुख साहेब तिकीट मागायला लागलेत, पण त्यांचं काय अजून तिकीट जाहीर झालं नाही. त्यांचं जर तिकीट जाहीर झालं तर 100% आम्हाला तो उमेदवार आवडेल. आणि आता सध्या राष्ट्रवादीतनं धर्मशील मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील ते आवडतील सध्या.
तुमचं?
जांभवणी माझे चेअरमन सोसायटी.
Society chairman.
हा.
आता बर, माढ्यात कुणाचं वातावरण?
माढ्याचं जर बाबा अजित खैरा निंबाळकर तर 5 वर्ष आम्हाला आला दिसलाच नाही.
बर.
आणि ते आपलं कोणाला दुसऱ्या तिकीट दिला तर उभा जर केला दुसरा तर तो निवडून येणार आहे भाजप सोडून.
भाजप सोडून?
भाजप सोडून.
का भाजप सोडून?
तो दिसलाच नाही 5 वर्ष. काय शेतकऱ्याला दिलं त्यांना? शेतकऱ्याचा दुप्पट उत्पन्न करतो म्हणला होता, केलं नाही. अमकं केलं नाही. कांद्याच्या लोकांना दर नाही, अमक्याला टमाट्याला दर नाही. टमाटा आमचा गेल्या वर्षी 110 होता, बाहेर नाही त्यांना काय केलं आम्हाला बसेल सरकारनं? हे ते 2000 रुपये तेवढं माघारी आम्हाला द्यायचं आहे तेवढं, बाकी काय करायचं नाही आता.
PM किसानचे पैसे देते का?
ह्याच्यात की माघारी द्यायचा त्याला आता नको आम्हाला.
माघारी कसं देणार?
देणार मागा, आम्हाला बंदच करायचं नको आम्हाला.
आता महाविकास आघाडीचा कोण उमेदवार असेल मग?
कोण कुठल्या शरद पवार कुठला तरी मनुष्य उभा केला तर त्याला आम्ही मतदान करणार.
बर, म्हणजे पवार साहेबांच्या तुतारी चिन्हावर जो लढल तुम्ही पाठिंबा देणार?
लढल त्याला पाठिंबा 100% आहे आमचा.
बर.
हो.
काँग्रेसच्या काळामध्ये भारताला जगामध्ये काही किंमत नव्हती, परंतु नरेंद्र मोदी यांच्या काळामध्ये भारत जवळजवळ 5व्या क्रमांकावर जगामध्ये आलेला आहे. त्यामुळं नरेंद्र मोदी यांचा जो उमेदवार असेल त्यालाच आमचं मतदान आहे.
बरं, मग आता इथल्या काय खासदार निवडून आल्यापासून कामं झाली नाही तिथल्या लोकांच्या हे आहेत काय?
नाही, ही परिस्थिती सगळीकडे परिस्थिती आहे. कुठलाही खासदार असो, आमदार असो, काही करू शकत नाही.
मोदीच्या नावावर फक्त उमेदवार निवडून येणार?
हा, मोदीच्या नावावरच उमेदवार निवडून येणार. मोदी पंतप्रधान आहेत, त्यामुळे भारताचं नाव जगामध्ये अग्रेसर आहे.
पण आपल्या आता माढ्यात अशी काय कामं केलेत त्यांनी ती तुम्ही हे मोदीचं नाव घेत असेल?
मोदीनं अहो काँग्रेसच्या काळामध्ये भारताचं काहीच किंमत नव्हती, शून्य होता व्हॅल्यू जगामध्ये. पण मोदीनं त्या ठिकाणी आज सगळे आज विचार करा, आज थोडे जर दिवस 2-3 वर्षामध्ये, 2 वर्षामध्येच भारताची अर्थव्यवस्था 3 नंबरला येईल.
आता शेतकरी
पहिला अमेरिका, दुसरा चीन आणि तिसरा भारत. ही कर्तृत्व मोदीचंच. फक्त एक चूक आहे त्यांची मोदीची, की शेतकऱ्याविषयी त्यांची अनास्था आहे. आता कांद्याचं निर्यात बंदी केलेली आहे, त्यामुळं कांदे दर पडले, ही एवढं थोडंसं हे आहे. परंतु मोदीशिवाय पर्याय नाही याला देशाला.
बरं, मग काय होईल आता, काय वाटतंय काय होईल माढ्यात?
माढ्यात काय BJP नाही येऊ शकत.
का? मग कुठला महाविकास आघाडी
त्याला कारणीभूत आहे काय हो? मला एकच सांगा की मोदी सरकार आहे का भारत सरकार आहे? तुम्ही काय आता म्हणताय की मोदी सरकार, त्यांचा मला विरोध नाही कशाचा, मोदी विरोध नाही या गोष्टीचा मला काय, फक्त मोदी सरकार आहे का भारत सरकार आहे ही त्यांनी स्पष्टीकरण मध्ये सांगावं आणि मग आम्ही त्यांना मत हलक्या उल्हासान देऊ.
म्हणजे काय नेमका प्रॉब्लेम काय की
पण ती काय मोदी सरकार नाव काय आहे देशाचं? देशाचं नाव काय आहे? भारत देश. मग तुम्ही मोदी सरकार कसं म्हणताय? भारत सरकार पाहिजे का मोदी सरकार पाहिजे तुम्हाला? तुम्ही एक सांगा ना. तुम्ही जी असं जी तुम्ही जाहिराती करता हिचं कारण तर कळू द्या की तुमच्या जाहिरातीवर किती पैसे खर्च झालेत. तुम्ही आमचा पैसा जनतेचा खर्च करताय, काय तुम्हाला मतं देऊन तर उपयोग काय मला सांगा.
आता पुढचा उमेदवार कोण असेल मग? महाविकास आघाडीचा कोण उमेदवार?
काय आता ठरवतील तसे, ज्यावेळी फॉर्म भरतील त्यावेळी त्याचा विचार केला जाईल की.
तुम्हाला काय वाटतं कोण असायला पाहिजे?
नाही नाही, काँग्रेस सरकार एकमेव.
काँग्रेस. आता महाविकास आघाडीच्या जो उमेदवार असेल त्यासोबत तुम्ही असणार?
हो, महाविकास आघाडी सोबत 100% असणार. तुतारी एकमेव तुतारी असणार.
बाबा कोंडेबा काळेल.
गाव?
जांभुळणी.
बरं, काय वातावरण आहे आता?
काय निंबाळकर येणार 100%.
बर.
अहो तिकीट पक्षात नसताना आमदारांना तिकीट आणली निंबाळकरला.
बर.
मग आता पक्षात आहे.
मग काय काम काय आहे त्या ठामपणे सांगता येईल का?
भरपूर काम. पाणी कुठलं त्यांनीच आणले, आमदार आणले की.
बर, आता इथं सगळे चर्चा आज, खासदार झाल्यापासून त्यांनी तोंड सुद्धा दाखवायला
नाही नाही, इकडे इथं तर कामं केलीत भरपूर.
बर.
100% येणार निंबाळकरच.
बर.
कुणी उभा राहू द्या, 100% निंबाळकरच येणार.
हां. मग आता ही महाविकास आघाडीचे अजून काही नावं जाहीर झाली नाही, तिकीट जाहीर
झालंय की महादेव जानकरचं झालं, पण तरी पण 100% येणार निंबाळकरच, कुणी उभा राहिलं तरी.
झालंय. बर बर. फाईट कशी होईल?
फाईट नाही होणार, निवडूनच येणार निंबाळकर, फाईट नाही होणार.
नाही होणार.
हो, 50-60 हजार मतांनी येणार.
एक हाती सत्ता येणार.
हो.
बरं, कितीच लीड भेटेल तर माढ्यात?
लीडचं तसं काय 50-60 हजार.
आपल्या मानमधनं काय कसं त्यांना सपोर्ट भेटेल?
मधनं जाईल की.
खूप मोठा विरोध आहे त्यांना सुद्धा.
नाही नाही, विरोध नाही, 100% नाही विरोध.
नाही का?
नाही, 100% येणारच निंबाळकर.
बर.
आता इतर लोकांच्या मध्ये चर्चा चालू आहे की काय नाही इकडं काय कामं नाही ती त्यांची, त्यामुळं शक्यता कमी आहे.
नाही नाही, कामं भरपूर आहेत, कामं भरपूर होती आहे ती.
हां.
विरोधक म्हणणारच कामं केली नाही, केलेत कामं 100%.
बरं. अजून काय पाण्याव्यतिरिक्त अजून काय कामं केली?
पाणी दिले, भरपूर कामं केली त्यांनी.
बर. अजून आपल्या गावातले बरेच रस्ते सुद्धा तसेच आहेत, काय रस्त्यांची सुद्धा कामं झालेली नाहीत काही.
नाही नाही, झाले ते आमच्याकडे तर झालेत भरपूर कामं झाले ते.
बर.
100% येणार निंबाळकर.
बर.
कुणी काय केलं तर निंबाळकर येणार 100%.
ठामपणे एकदम. बर.
फंड मिळत होता, त्या फंडाचा वापर फक्त कार्यकर्ते करायचे, जनतेला काहीही नाही. मी काय तिथे जाऊन आलेलो आहे, सगळा डोंगराळ प्रदेश आहे तिकडे, त्याच्यापूर्वी आम्ही वेस्ट गेलो होतो. तिथल्या लोकांनी काय खायचं हे पर्यटकावरच तेच आहे. आता भाजपच्या काळामध्ये तापी का कुठली नदी येते रावी, त्या नदीवर डॅम बांधलाय आणि ते पाणी पाकिस्तानला जात होतं, ते पाणी आता इंडियामध्ये वापरणार, तिथं शेतीवाडी होणार, तिथल्या जनतेला त्याचा फायदा होणार. आणि 370 कलम ज्या वेळेला लागू केलं, आजपर्यंत होतं, मोदीने ते कॅन्सल केलं. ते कलम असल्यामुळं काश्मीरमध्ये इतर राज्यातला कोणीही तिथं जाऊन जमीन घेऊ शकत नव्हता, उद्योगधंदा करू शकत नव्हता. आता तिथं जमीन घेऊ शकतो, तुम्ही उद्योगधंदे करू शकता. 370 कलम केलेलं कॅन्सल केलेलं वाईट केलं का चांगलं केलं? चांगलं केलं ना. मग तिथल्या लोकांचा पण फायदा आणि आपल्या जनतेचा पण फायदा आहे. मग चांगलं केलं ना मोदींनी. मग मोदी ग्रेट आहे का मोदी काय? मोदीच्या विरोधात बोलतात ही काँग्रेसवाले, ही महाचूक आहे. आणि पंडित नेहरूच्या काळात लागलेलं होतं ते 370 कलम. आता तो गुलाम नबी आझाद, त्यांनी काँग्रेस सोडून भाजपमध्ये 52 वर्ष काँग्रेसमध्ये काम केलं आणि तो भाजपमध्ये का आला? त्याची मुलाखत मी स्वतः ऐकली. काँग्रेसवाल्यांच्या काम करून 52 वर्ष काम करून त्याला मान मर्यादा मिळत नव्हती, तो आता भाजपमध्ये सामील झाला. गुलाम नबी आझाद, ही मुफ्ती मोहम्मद सईद, फारुख अब्दुल्ला, त्यांनी काय केलं तिथल्या लोकांना? मोदींनी केले. तिथल्या महिला 3 तलाक, 3 तलाक, तोंडी तलाक, एक बाय लग्न करायचं आणि तलाक तलाक म्हणायचं सोडून द्यायचं. तिच्याबरोबर असणारी 4-5 पोरं घेऊन ती बाय 6 महिने फिरायची. 6 महिन्यापर्यंत त्यांचा मेहरचा वापर करायचा, त्याच्यानंतर तो तिचा संबंध सोडायचा. मग त्या बाईनं कुठं जायचं? म्हणून हे जे तीन तलाक बंद केले ती अतिशय सुंदर आणि त्या महिलांचा भलं केले. आणि मुस्लिम महिला, पुरुषांनी नाही दिलं तरी मुस्लिम महिला 100% भाजपला म्हणजे मोदी पक्षाला, मोदीच्याच पक्षाला मत देणार, मोदी सोबतच राहणार आणि म्हणून मोदीच येणार.